आनंद महाराज की जय. अनुसया माई की जय. सद्गुरु रामेश्वर महाराज की जय. समर्थ बाळगीर महाराज की जय. सद्गुरु गंभीरवन महाराज की जय. प्रसाद महाराज, सद्गुरु आनंदगिरी महाराज की जय. सब साधु संतन की जय. सब महंतन की, सनातन धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, भारत माता की, बोलो रे भाई सब संतन की.
हॅलो. सोयरे ते माझे परज्ञानी संत. थोडा ट्रबल कमी जास्त. सोयरे ते माझे परज्ञानी संत, सर्व गणगोत पूर्ण ते. थोडा बेस. त्यांच्या चरणाचा रजकी रजक, दासाचा सेवक दिनरंक. त्यांचे पद्मनाभ हेची माझे तीर्थ, श्री दत्त समर्थ ऐसे मज. त्यांच्या चरणाचा रजकी रजक, दासाचा सेवक दिनरंक.
प्रसाद म्हणे तया नमस्कार माझा, प्रसाद म्हणे तया नमस्कार माझा, भाव नाही तुझा सत्य सत्य. त्यांच्या चरणाचा रजकी रजक, दासाचा सेवक दिनरंक. अत्रिनंदन दत्तराज बरवा, तारी जीवा भव दुस्तरी, भक्ताचा प्रतिपाळ करी सदा अनंत विघ्न हरी. होता दर्शने ताप दोष हरती, संबोधिता घ्या वर्षुनी. करुणा मी तुझ भाकितो अवधूता, ये आता धावुनी. नमो अत्रिसुता नमो जी दयाळा, नमो विश्वरूपा नमो जी कृपाळा. रिद्धी सिद्धी दाता करी पूर्ण आशा, नमस्कार दिगंबरा दत्त दिशा, नमन माझे दत्तात्रया. नमन माझे दत्तात्रया. अत्री अनुसयेचे तनया, अत्री अनुसयेचे तनया. नमन माझे दत्तात्रया. अत्री अनुसयेचे तनया, तुझे नामी लागो गोडी, गुण गाई नावडी. डोळा दिसो तुझे रूप अवतार, ज्ञानदीप बाळगुरूचा सेवक, मागी पदकमळाची भीक.
अखंडमण्डलाकारं येन व्याप्तं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमामि. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. तपोज्ञानवैराग्यभक्तिस्वरूपं सदालंकृत साधु संन्यासयोगं मुखे यस्य वेद परशास्त्रार्थनीतिं नमो बाळगुरुं ब्रह्मस्वरूपं. गंगाविशुद्धं निजपादस्पर्शं सुरवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं कोलंबे स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि प्रसाद्बन योगिराजं, नमामि प्रसाद्बन योगिराजं. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नाम् अन्यांचास्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. घ्यावी घ्यावी माझी सेवा दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा. घ्यावी माझी सेवा दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा.
आता नमो संता साधू सज्जनासी, आता नमो संता साधू सज्जनासी.
नमो संता साधू सज्जनासी, आता नमो संता साधू
केल्या राशी उपकाराच्या, जेणे केल्या राशी उपकाराच्या, परोपकारासाठी देह परोपकारासाठी देह. आता नमो संता साधू सज्जनाशी, इको कमी, जेणे केल्या राशी उपकाराच्या परोपकारासाठी देह कष्टविती स्वधर्म सांगती आचरण करोनी जीवासी ज्ञान उपदेश सांगती जगास मूळ बीज म्हणून प्रसाद सांगे कळवळुनी लागावे चरणी संताचिया. सोयरे ते माझे परज्ञानी संत सर्व गण गोत पूर्ण तेथे. सोयरे ते माझे परज्ञानी संत सर्व गण गोत पूर्ण तेथे. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. ते नमस्कारुनी आता श्री गुरुचे पाय हृदय गिवसोनी ठाय. एवढे भाग्य होय उन्मेषाशी मज सद्गुरु वर्णवेना. जेथे माया स्पर्शू शकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे. जयांचे नामे पळे कृतांतो जयांचे नामे जन्म मरणाघातो तो अवतार श्री दत्त मूर्तिमंत परब्रह्म.
अनंत कृपा सिंधू. 43 पदाचे मालक, योगी यांची माऊली, भक्तांचा पाठीराखा, साधकांचे मायबाप, चिंतकाचा चिंतामणी, सज्जनवन चंदन भगवान दत्तप्रभू, शैव ब्रह्मानंद शहादत्त प्रभू, जगत कल्याणाकरता अवतरित झालेली सर्व संत मांदियाळी, समग्र साधू संतांच्या चरणावर आदरपूर्वक आदरांजली नतमस्तक करून सेवेकडे वळतो. सेवेकरता निवडलेला अभंग परमपूज्य प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु सद्गुरु श्री महंत श्री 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 1008 डॉक्टर प्रसादबन महंत महाराज, श्री दत्त संस्थान कोलंबी, पूजनीय प्रसादबन महाराजांच्या गुरुपाठ प्रकरणातला हा अभंग आहे. संतांचं आणि त्यांच्या स्वत्वाचा संबंध सांगणारा आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुद्धा कैवल्य प्राप्तीच्या संबंधानं कोणतं सोयरीक, कोणते पाहुणे मंडळी आपल्या हिताचे ठरतील आणि ते करणं आपल्याला आवश्यक असणार आहे, याच्याकरता या अभंगातून महाराजांनी सोपं सोपं सांगितलेलं आहे. अभंग चार चरणाचा आहे. अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे, जे परज्ञान रूपी ज्ञानाने नटलेली जी मंडळी आहे ते आमचे सोयरे आहेत. नुसते सोयरे नसून तर ते गणगोत सुद्धा आमचे तेच आहेत आणि मी मात्र त्यांच्या चरणाचा दास आहे. त्यांच्या दासाचाही दास म्हणलं तरी अडचण नाही असं ते म्हणतात, कारण त्यांचे पद्मनाभ हेची माझे तीर्थ, त्यांचं पाय हे माझ्याकरता तीर्थ स्वरूप आहे, त्यांचे पाय माझ्याकरता दत्त स्वरूप आहे, म्हणून माझा त्यांना नमस्कार आहे. प्रसाद म्हणे तया नमस्कार माझा, भाव नाही तुझा सत्य सत्य. दुसरा कुठलाच माझ्या मनामध्ये इतरत्र भाव नाही, एकच भाव आहे अनन्यतेचा, तो म्हणजे परज्ञानरूपी ज्ञानाने नटलेल्या संतांच्या चरणाचा रजक होण्याचा भाव आहे. असा सार्थक स्वरूपाचा भाव अभंगाच्या दृष्टिकोनातून डॉक्टर प्रसादबन महाराजांनी व्यक्त केलेला आहे. दत्ता प्रभू अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरुनाथ महाराज की, अत्री अनुसया सद्गुरु आनंदगिरी महाराज, सद्गुरु प्रसाद महाराज, सद्गुरु मधुसूदन भारती महाराज. बोलो रे भाई सब सेवेकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार. चालत असलेला हा भव्य आणि दिव्य स्वरूपाचा नयनरम्य सोहळा श्री दत्त संस्थान दत्तबर्डी हदगाव च्या वतीने चालत असलेला हा गोड सप्ताह, त्यातला द्वितीय दिवस. आवाज आता रिटर्न होऊ नये, नॉर्मल. परमपूज्य आदरणीय प्रातस्मरणीय आमच्या गुरुस्थानी असलेले परम आदरणीय आनंद संप्रदायाचे गोड व्यक्तिमत्व, ज्यांनी परंपरेचा पताका हाती घेऊन समाजापर्यंत त्या ठिकाणी फडकवण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे, असे आमचे आदरणीय श्री 108 महंत स्वामी गोपाळगिरीजी गुरु आनंदगिरीजी महाराज, मठाधीश दत्त संस्थान दत्तबर्डी हदगाव, पूजनीय महाराजांच्या प्रमुख अधिष्ठानातून त्यांच्या पावन अनुकंपेतून चालत असलेला हा गोड दत्तनाम सप्ताह, पूजनीय महाराज उपस्थित आहेत. त्यांच्या चरणी सुद्धा आदरांजली व्यक्त करतो आणि मी माझ्या सेवेकडे वळतो. दत्ता प्रभू.